काही महान संगीत तज्ज्ञांची चरित्रे. पहिलं चरित्र आहे तानसेन. इसवी सन 1500च्या आसपासची गोष्ट आहे. ग्वालियरपासून 7 मैल दूर असलेल्या बेहट नावाच्या गावात मकरंद पांडे नावाचा एक सदाचारी ब्राह्मण राहत होता. त्याची परिस्थिती चांगली होती, पण त्यांना मूलबाळ नसल्यामुळे तो दुःखी होता. सर्व उपाय थकल्यानंतर ग्वालियरच्या मोहम्मद गौस नावाच्या सिद्ध फकीराचे दर्शन करण्यासाठी ते गेले. फकीरांनी त्यांना मुलगा होईल असे सांगितले. मुलगा झाला तर तो आपल्या चरणी अर्पण करीन असे मकरंद पांडेंनी फकीरांना सांगितले. इसवी सन 1531-32 मध्ये त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव तन्ना मिश्र असे ठेवण्यात आले. तन्ना मिश्र अतिशय बुद्धिमान होता. लहानपणी तो पशु, पक्षी व जनावरांचे आवाज हुबेहूब काढत असे. त्यांच्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी या आवाजाचा उपयोग होत असे. एक दिवस स्वामी हरिदास आपल्या शिष्यासोबत जात असताना त्यांना वाघाची भयंकर अशी डरकाळी ऐकू आली. शिष्य घाबरले, पण स्वामी म्हणाले, या भागामध्ये जंगली जनावरांचे अस्तित्व असंभव आहे. त्यांनी तन्ना मिश्राला शोधून काढले. तन्ना मिश्रच आवाज काढत होता हे पाहून ते अतिशय प्रसन्न झाले. त्यांच्या वडिलांना समजावून त्याला घेऊन ते मथुरेला गेले. थोड्याच दिवसात तन्ना मिश्रने स्वामींची सेवा करून संगीताची पूर्ण माहिती घेतली. कुशल गायकी बघून वडील खुश झाले, परंतु त्यांना मोहम्मद गौसना दिलेल्या वचनाची आठवण झाली. त्यांनी त्याला ग्वालियरला नेले. गायकी ऐकून फकीर प्रसन्न झाले. प्रसाद देण्याच्या हेतूने त्यांनी तोंडात चघळत असलेल्या पानाचा मुखरस तन्ना मिश्रच्या तोंडात घातला. मुसलमानाचे उष्टे खाल्ल्याने तन्ना मिश्रला मुसलमान बनावे लागले. तन्ना मिश्रचा मिया तानसेन झाला. तन्ना मिश्रने काही वर्षे ग्वालियरच्या राजाजवळ राहिले. नंतर रिवानचे नरेश राजाराम यांच्याकडे दरबारी गायक बनले. त्यांची कीर्ती हळूहळू संपूर्ण हिंदुस्थानात कानाकोपऱ्यात पसरली. अकबर बादशाह अतिशय रसिक होता. त्यांनी तानसेनचे गायन ऐकण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्यांचे गायन ऐकून 1956 मध्ये अकबर बादशाहने त्याला आपल्या दरबारामध्ये प्रथम स्थान देऊन नवरत्नामध्ये त्याचा समावेश केला.
तानसेन गायकाव्यतिरिक्त कवी पण होता. त्यांनी कतिपय गीते लिहिली. ध्रुपद शैलीचे गायन करीत असे. काही नवीन रागांची त्यांनी निर्मिती केली. त्यांनी मिया मल्हार, मिया की सारंग, दरबारी कानडा व मिया की तोडी हे राग तयार केले. कृष्ण लीलावर त्यांनी पद्यरचना केली. ती खूप प्रसिद्ध झाली. त्याचे सर्व पुत्र पण गायक होते. विलास खान, त्यांनी विलास खानी तोडी हा राग तयार केला. तानसेनबद्दल बऱ्याच आख्यायिका प्रसिद्ध आहेत. तानसेन मल्हार रागाचे अनेक प्रकार गाऊन पाऊस पाडत असे. दीपक राग गायल्यानंतर दिवे लागत असत. एकदा अकबर बादशाने तानसेनला दीपक राग गायला सांगितले. त्याचा परिणाम असा झाला की राजवाड्यातले सर्व दिवे आपोआप पेटले. तानसेनचे शरीर अतिशय गरम झाले. थंड होण्यासाठी त्याला नदी किनाऱ्याला जावे लागले, पण नदीचे पाणी पण उकळू लागले. तानसेन गरम होऊन मरणोन्मुख झाला. तो मल्हार राग गाण्यासाठी गायकाचा शोध घेऊ लागला. त्याला गुजरातमध्ये वाडनगर येथे ताना व रिरी अशा दोन बहिणी भेटल्या. त्यांना त्याने मदत करण्याची विनंती केली. त्यांनी मल्हार राग गाण्याची त्याची विनंती मान्य केली. जेव्हा त्यांनी राग गायला तेव्हा पाऊस पडू लागला. तानसेनचे शरीर थंड झाले. अकबर बादशाच्या दरबारात तानसेनवर लोक इतकं प्रेम करत असत की तो तानसेन दिसला की वा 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 वा, बैठकीवर बसला की वा वा, साजिंद्यांनी वाद्ये जुळवली की वा वा, हेच करू लागले. तानसेनाने स्वर लावण्यापूर्वी अशी वाहवांची होणारी खैरात पाहून सम्राट वैतागला. त्यानं हुकूम काढला की यापुढे वाहवा म्हणणाऱ्याची गर्दन मारली जाईल. प्रत्येक रांगेत समशेरधारी उभे राहिले. तानसेनचे गाणे रंगू लागले. स्वरांनी भरलेल्या वातावरणामध्ये उन्मेष आला. स्वररसात शांत रस मिसळला आणि अचानक एका कोपऱ्यात उत्स्फूर्त वाह वाह ऐकू आली. सर्वजण तिकडे पाहू लागले. सैनिकाने समशेर उगारलेली सम्राटाने पाहिली आणि लगेच त्याला थांबण्याचा इशारा केला. त्या दरबाऱ्याला समोर पेश होण्याचा हुकूम झाला. बिचारा थरथरतच समोर आला. सम्राटाने आपला कंठा त्याला अर्पण करीत म्हटलं, मरणालाही दाद न देणारी तुझी गाण्याला मिळालेली दाद पाहून मी धन्य झालो. आजपासून तुझी जागा तिथे मागे नाही, इथे अगदी तानसेनासमोर. धन्य तो तानसेन, आणि धन्य तो श्रोता. भारतीय संगीताच्या इतिहासातील मुकुटमणी, तेजस्वी सूर्य असे वर्णन ज्याच्या व्यक्तिमत्वाचे करता येईल अशी व्यक्ती म्हणजे तानसेन. संगीत सृष्टीत आजतागायत एवढी अफाट लोकप्रियता कोणत्याच गायक कलाकाराला मिळाली नाही. इसवी सन 1885 मध्ये दिल्ली मुक्कामी त्याचा मृत्यू झाला. मृतदेह ग्वाल्हेर येथे आणून मोहम्मद गौस यांच्या कबरीजवळ त्याची कबर बनवली गेली. वर्षातून एकदा तिथे दूर देशातले गायक वादक एकत्र येतात, त्यांच्या कबरीजवळ भक्तिभावाने गायन वादन करतात आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. धन्यवाद.